नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून गेली आम्ही 12 वर्ष काम करत आहे. बुधवारी सकाळी 10 वाजता धोमच्या धरणातनं फलटण खंडाळ्यासाठी पाणी सोडण्यात आलेलं आहे. याच्या पाठीमागं आपण या धोमच्या धरणातनं 2.98 TMC पाणी हे फलटण खंडाळ्यासाठी नेलेलं आहे. त्यांच्या वाट्याचं पाणी 2.20 असताना 2.98 TMC पाणी जादा घेऊन गेलेले. तर याबाबतची तक्रार माननीय अधीक्षक अभियंता नाईकसाहेब, कार्यकारी अभियंता योगेश शिंदे याबाबतची तक्रार माननीय कलेक्टर साहेबांच्या बरोबर सुद्धा या प्रकारची मिटिंग झाली. कलेक्टर साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की हे बेकायदेशीर आहे. तरीसुद्धा आपण पुण्याला महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे जे संचालक आहेत कपोले साहेब आणि दुसरे गुणाले साहेब यांना सुद्धा प्रत्यक्ष जाऊन तिथं भेटलो, त्यांना सगळी सविस्तर माहिती दिली, त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी सुद्धा हे मान्य केलं की हे पाणी बेकायदेशीर त्यांनी नेलेलं आहे, हा प्रकल्प चारमाही आहे, असं पाणी देता येत नाही. तरीसुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हे पाणी मिळण्यासाठी 3 आमदार 1 खासदार एवढे सगळे राजकीय दबाव टाकून बुधवारी 24 तारखेला पाणी सोडलेलं आहे. तर हे पाणी बंद करण्यासाठी आणि याचा विरोध करण्यासाठी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती कोरेगाव तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे याचा विरोध करण्यासाठी. तर वाई सातारा जावली कोरेगावच्या आमच्या तमाम शेतकऱ्यांना एक धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीतर्फे आम्ही एक विनम्र आवाहन करतोय की आपण हे पाणी अडवण्यासाठी आणि ह्याला विरोध करण्यासाठी आपण सोमवारी 29 तारखेला कोरेगाव तहसीलदार कचेरीसमोर उपोषणाला बसतोय. तर या आंदोलनाला आपण सगळ्यांनी अतिशय ताकदीनं उपस्थित राहावं अशा आम्ही वाई सातारा जावली कोरेगावच्या तमाम शेतकऱ्यांना जाहीर आवाहन करतो. आपण सर्वजण अतिशय वेळात वेळ काढून उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करतो.